त्या अहवालाची जर अंमलबजावणी सरकारने केली असती तर आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर ही वाईट वेळ आली नसती. समितीची गरजच नव्हती असं माझं ठाम मत आहे. केंद्र शासनाने 20% निर्यात दर लावला, त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलेला आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये जगात देश कांद्याचा कॅपिटल आहे आणि त्याच्यात Maharashtra जो आहे तो आपल्या देशात पण कांद्याचं एक कॅपिटल आहे. म्हणजे 50% देशात जे उत्पादन कांद्याचं एकूण होतं त्यातलं 50% एकट्या महाराष्ट्रात होतं आणि विशेष करून आपल्या धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये तर फार मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादन होतंय. माझ्या प्रश्नाचा रोख असा होता की आपण एक आता नवीनच कमिटी नेमलेली आहे पाशा पटेल साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याला एक महिन्याचा आपण दिला होता कार्यकाळ की त्याच्यात त्यांनी खरं तर या कांदा धोरणाच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. पण अशीच एक समिती 18 डिसेंबर 2002 ला तत्कालीन जे पणन मंत्री आहे हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नेमली गेली होती, ज्याच्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर, प्रशांत हिरे, अनिल आहेर, पोपटराव गावडे, माणिकराव कोकाटे, कल्याणराव पाटील, एकनाथराव खडसे, दौलतराव आहेर अशी संयुक्त दोन्ही सभागृहांची ती समिती होती. त्या समितीने पूर्ण अभ्यास करून 23 वर्षांपूर्वी एक अहवाल सादर केलेला आहे. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय आपल्याला असा आहे की या 23 वर्षापूर्वी जो अहवाल सादर केलाय त्याची अंमलबजावणी किती झाली आणि मग त्याची अंमलबजावणी किती झाली, मग आज नवीन समिती नेमण्यासाठी आपल्याला ही वेळ का बरं आली, हा खऱ्या अर्थाने आज या निमित्ताने प्रश्न आहे. आणि सभापती महोदय, 23 वर्षापूर्वी जो अहवाल या विधिमंडळाच्या संयुक्त समितीने दिलेला आहे त्या अहवालाची जर अंमलबजावणी सरकारने केली असती तर आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर ही वाईट वेळ आली नसती. आपण पाहिलं की कांदा उत्पादनाच्या बाबतीत निर्यात केंद्र शासनाने 20% निर्यात दर लावला आणि त्याचा परिणाम राजकीय देखील काय झाला लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलेला आहे. आणि म्हणून त्याच्यानंतर 23 मार्च मध्ये 2025 ला तो मागं पण घेण्यात आला. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून माझे मंत्री महोदयांना दोन स्पेसिफिक प्रश्न आहे की 23 वर्षांपूर्वी नेमलेल्या या समितीचा अहवालाची किती अंमलबजावणी झाली, नंबर 1. नंबर 2, खरं तर आता माझ्या समोर एक पुस्तक आहे, आपल्याच लायब्ररीमधून घेतलंय, कांद्याची रडकथा नावात, आपल्याच विधिमंडळाच्या लायब्ररीमधून हे पुस्तक घेतलंय. योगेश प्रकाश बिडवई या लेखकाने लिहिलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर आणि 23 वर्षापूर्वीचा अहवाल बघितल्यानंतर मंत्री महोदय नवीन समितीची गरजच नव्हती असं माझं ठाम मत आहे. परंतु तरीही नवीन समिती नेमली, 1 जुलैला आपण नेमलेली आहे, त्याचा काही अहवाल आपल्या समोर आलेला आहे का, हा पहिला प्रश्न. आणि 23 वर्षांपूर्वीच्या या समितीची किती अंमलबजावणी झाली हा माझा दुसरा प्रश्न.